कौटुंबिक वादातून पत्नीच्या नातेवाईकांनी तरुणाचा धारदार शस्त्राने वार करून केला खून. जळगाव शहरात कालिंका माता मंदिर परिसरात घडली घटना. जळगाव शहरातील राष्ट्रीय महामार्गावर कालिंका माता मंदिर भागाच्या पुढे एका 30 वर्षीय तरुणाची निर्घृण हत्या करण्यात आल्याची घटना दिनांक 3 मे रोजी रात्री 11 वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी शनीपेठ पोलीस स्टेशनला खुनाचा गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू असून संशयित आरोपींच्या मार्गावर पोलीस लागली आहे. आकाश पंडित भावसार, वय वर्ष 30, राहणार अयोध्यानगर, जळगाव असे मयत तरुणाचे नाव आहे. त्याच्या पश्चात आई, पत्नी, एक मुलगी, एक मुलगा असा परिवार आहे. तो ट्रान्सपोर्ट नगरमध्ये गाडी भरण्याचे एजंट म्हणून काम करून परिवाराचा उदरनिर्वाह करीत होता. दरम्यान अनेक महिन्यापासून आकाशची पत्नी व तिच्या परिवारासोबत कौटुंबिक वाद निर्माण होता. सातत्याने ती माहेरी येत जात असायची. काही दिवसापासून तो पत्नीला घेऊन वेगळा राहत होता. त्यामुळे त्यांच्या घरी नेहमी कौटुंबिक वाद सुरू असायचा. शनिवारी रात्री 11 वाजेच्या सुमारास आकाशच्या सासरच्या मंडळांनी हॉटेल A1 जवळ आकाश सोनार याला गाठले. कौटुंबिक वादातून आकाशवर संशयित आरोपींनी धारदार शस्त्राने मांडीवर, छातीवर आणि गुप्तांगाला गंभीर वार करून जखमी केले. आकाश यास शासकीय वैद्यकीय महाविद्यालय व रुग्णालयात दाखल करण्यात आले. वैद्यकीय पथकाने तपासून त्याला मयत घोषित केले. दरम्यान रुग्णालयात उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, शनीपेठ पोलीस स्टेशनचे निरीक्षक रंगनाथ धारबळे यांच्यासह पोलीस अधिकारी आणि कर्मचारी दाखल झाले. 4 संशयित तरुणांची नावे समोर आली असून पोलीस त्यांचा शोध घेत आहे. बघत रहा MH19 news. मुख्य संपादक श्रीकांत वानखेडे सोबत ब्युरो चीफ जोहेब सय्यद, जळगाव जिल्हा, महाराष्ट्र.